छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 870 पैकी 183 ग्रामपंचायतींना स्वतःची इमारत नव्हती. इमारत उभारण्यासाठी जिल्हा परिषदेकडे सुमारे 120 ग्रामपंचायतींनी प्रस्ताव सादर केले होते. त्यापैकी शासनाने बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजनेअंतर्गत 81 ग्रामपंचायतींचे प्रस्ताव मंजूर केले.
शासनाने तुर्तास 84 प्रस्तावांना मंजुरी दिली असली तरी आचारसंहिता उठल्यानंतर उर्वरित 36 प्रस्तावातील त्रुटींची पूर्तता करून जिल्हा परिषद पंचायत विभागामार्फत ते शासनाकडे सादर केले जाणार असल्याचं पंचायत विभागाच्या सूत्रांनी सांगितलं आहे. इमारती नसलेल्या ग्रामपंचायतीचा कारभार शाळा खोल्यात, अंगणवाड्या तसेच किरायाच्या खोलीतून चालतो. या योजनेअंतर्गत स्वतंत्र इमारत नसलेल्या ग्रामपंचायतींना स्वतःची कार्यालयीन इमारत उभारण्यासाठी शासन निधी देणार आहे. ही योजना 17 जानेवारी 2018 पासून सुरू झाली, पण तेव्हा शासनाकडून 90% निधी देण्याची योजनेत तरतूद होती. तसेच ग्रामपंचायतींना स्वतःच्या 10% निधी खर्च करण्याची अट होती. आता शासन 100% निधी देणार आहे. सुरुवातीला सन 2018 आणि 19 ते 21-22 पर्यंतची ही योजनेची मुदत होती. ही आता सन 2027-28 या वर्षापर्यंत मुदतवाढ मिळाली आहे. मंत्रिमंडळ बैठकीसमोर जिल्हा परिषदेने ग्रामपंचायत इमारत बांधकामासाठी निधीचा प्रस्ताव ठेवला होता, पण त्यावर निर्णय झाला नव्हता. गेल्या नोव्हेंबरमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत बाळासाहेब ठाकरे स्मृती मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजनेला मुदतवाढ देण्याचा निर्णय तर झालाच, शिवाय या योजनेत ग्रामपंचायत इमारत बांधकामासाठी देखील परवानगी मिळाली आहे.